Good morning public, Jai Shriram. Welcome back to the vlog. दोन तास झोपले फक्त, राष्ट्रवानी झोप आले बाई. केला खातो एनर्जीसाठी. सगळे उठलेत, आई बाबा पप्पा. गाडीत जाऊन झोपायचं काम आहे मला मस्तपैकी. झोपेन ब्लॉगसाठी भाई. इकडं तिकडं मरतोय. आपल्या पब्लिकचं काम आहे, सपोर्ट करा, लाईक करा. आता भरले भाई. आम्ही आलोय भाईंदरला. भाईंदरला मी सकाळी सकाळी घेतले नारळ पाणी भाई. मी राहिलो मागं, आई सवी गेली पुढं. भाई बघा फुल मच्छी मच्छी. आज दर्शन होते आमचा तीन महिन्यानंतर. आई शपथ काय आहे? या मायला कुठला मासा आहे भाई? पोचे घेतले आता आपण काय. किती घेतले? चारच.
चारच राहू दे की शंभरचा काय चार
शंभरचे चार दिले.
मग.
चालायला जागा नाही काय इकडे. मी काय बोलू आता.
कौशाला जमा करणं बघ तू. नाही, तिथं हजार रुपये लावली वाटतं. सहाशे रुपये तिथं.
मावशी
अरे पापलेट काय घेता तुम्ही?
देव ये मावशी, अरे तुला सांगतोय
हो हो का मग तुम्ही करताय?
घ्या लवकर.
नाही
तेराशे तेराशे
दोनशे रुपये.
नाही, त्याच्यात अजून घे थोडं. बस घेतो का तू इथं म्हणते.
बघा तुमच्या वय बोंबील तर आपल्याला आवडतात गाईस, आपल्याला म्हणजे मला आवडतात बोंबील, माझा फेवरेट आहे.
दीडशे रुपये घे सांग. बारीक आहे ती.
तेराशे तेराशे तेराशे.
त्याला हजार रुपये तुम्ही तिथे एवढे.
दीडशे रुपयाचं, दीडशे रुपयाचं.
दोनशे रुपये हो.
ते बघ, ते बघ, मोठं घे. हा, दुसरं पण काढते थांब.
तिथे हातांशी पडता पडत नाही. मावशी कसे आहे तुझे?
ही पाच हजार घ्या, पंचवीसशेला देते. घ्या, पंचवीसशेला देते, घ्या. द्या पंचवीसशेला.
आणि ये
म्हणजे दीड हजार, अडीच हजार.
अडीच हजार.
किती आहे ते? एक
बारा पीस आहेत.
नाही ये
हे पाच
ही पाच चोवीस पीस आहे ती.
पंधराशे घे ते.
दादा, आम्हाला नाही ना परवडत.
मग पंधराशे घे चल.
तुम्हाला घ्या नका घ्या, पंचवीस नाही बावीसशे घेते.
नाही, पंधराशे घे चल.
एवढे घेऊ एवढे नाही, तुमची इच्छा, असं काय नाही, बळजबरी नाही करणार कोणावर. खरेदी काय दादा, दोन हजाराची, दोन हजारात देऊन टाक.
साईज मध्ये फरक आहे का?
घ्या बोंबील.
पंधराशे घे चल, लगेच रोकडं देतो.
नाही राग दादा, राग नाही.
सुरमय ते बघ, हे तर पंधराशे रुपये केले बाय.
सुरमई.
नाही देती.
चला पुढे चला. आपल्याला गाईस मच्छीमध्ये फक्त बोंबील, कोलबी, एक पापलेट आणि एक वाव वाव रश्श्यामध्ये, बस चारच मच्छी पडते आपल्याला, बाकी मच्छी नाही आवडत जास्त. आणि एक कोलबी, कोलबी फक्त फ्राय तव्यावर केलेली बास. आता हे उपास सुटले, आता श्रावण सुटला, आता भाई रावण डायरेक्ट सगळी आगरी फुल तुमतील आता डायरेक्ट.
पंचवीसशे केले, तीन परत देणार. देव एकदम फ्रेश आहेत ते.
किती सात आणते ते सहा.
हा मग पन्नास देव, सात सात असतात, बारा असतात.
दोनशे चारशे सहा.
हा दादा, बाय. हे पाचशेचा वाटा चारशेला दिला. बोंबील बघ कसे आहेत ते, बोलता पोपट आहे. पाचशेचे कमी नाही दिला देव.
पाचशेला दोन का? पाचशेला सगळं का?
पाचशेला सगळं द्या.
सातशे रुपये, सातशे रुपये,
पाचशे पाचशे पाचशे
सातशे दे. तू खायला घेते म्हणून देते. हा चल सहाशे
खायसाठी.
पाचशे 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 थांबतो पिशवी घे.
दे, सहाशे, सहाशे.
पाचशे पिशवी घे मम्मी. पाचशे पाचशे पाचशेच्या वरती ये पापलेट कसं?
हिचं काय सांगला?
साडेतीन हजार, तीन हजार घेणार, पंचवीसशे केले
कया साडेतीन कया काय
टू थाउजंड फाय हंड्रेड राहिले ते.
हे बघा,
बापरे.
थाउजंड फाय.
युट्यूबला मुलाखत घेऊ ये द्या, लगेच तुम्हाला प्रमोट करू.
आजीच इंग्लिश बोलते.
चौथी शिकलेली आहे मग काय पंचवीस
बोल पण इंग्लिश बोल तुला. तू तुझे टीव्हीला येईल बघ, टीव्हीला येईल.
इंग्लिश येते का तुम्हाला? इंग्लिश येते का?
नाही, आकडे समजतात.
हे पोचे नाही, ये याला ही बोलता ना. हा करपाले कशी कशी आहे?
पंधराशे रुपये किलो. मस्त आमच्या घरचे आहे ते, वसईचे आहे ते.
आठशे सांग. किती किती सांगले? सातशे सांग. सातशे रुपये घे चल. सातशे रुपये.
बाराशे रुपये किलो देते.
पापलेट बघा ना बा इकडे, पाप छोटे पापलेट बरं वाटतात.
विकायला नाही पाहिजे. अरे पण खा.
मग गावठी अंडे नाही ते भैयांचे नाही ते किलोवाले. पहिले पैसे बघ, आता आता घेऊन बघ कसे ते, आता घेऊन बघ.
बोंबील घेतलेत गाईस एवढे सगळे आम्ही पाचशे मध्ये फक्त. आजी हाय करा.
करपाल्या पण कुठे मोठे आहेत. सातशे रुपये केले मी ना.
पापलेट घेऊन जाते बाई, बाबा एवढं सांगत तेवढ्याला द्या मग. किती सांगितलं पापलेट? ओ बाबा पापलेटचे किती सांगितलेत? अ पापलेटचे किती सांगितलेत?
किती सांगते ते? मी नाही बोललो.
नाही का बोलत जाऊन दे बाबा, ते जाम मोठे पापलेट आहेत, नको.
बारा.
ही कुठली कोलबी आहे? खाडीची आहे ना? अख्खी ती ईट पडली.
काय बोलता त्याला आपल्या भाषेत?
लाफ्टर
एवढं मागतो कितीला पाहिजे?
ये वहिनी घे, ये वहिनी घे. मोठी
हलवा किती सांगितले? त्याचे
ताजी सफेद दुधाचं पाणी नुसतं सफेद पाणी.
हजार. ते बघ पोचे. पोचे नाही ते.
साडेतीन सगळे मिळून बोल, सगळे साडेसात.
लॉफ्टर्स लॉफ्टर्स
चार चांगलं चांगलं आहे.
आणि एक नंबर मला घे. सहा. हे बघ पाहिजे असेल ते बरे सगळे दोन्ही वाटे.
किती सांगले? हजार रुपये घे चल.
पंधराशेला पाहिजे.
नको हजार रुपये, पंधराशे खायला चालू आहे.
तुला कवरा पाहिजे ते हे पंधराशे रुपये किलो.
काय घेतलं पप्पा?
हे बघ हजार रुपये.
किती टाकतील ना देवी मग
जा या हाताशी
ये तुला बऱ्याने घे. हे आपले वसईचा माल आमचा नाही.
ना बाबा, छोट्या पापलेटला चव लागते काय बाबा?
हजार रुपये पंधरा.
मोठ्या वडायला जास्त आणि छोट्याला चव.
एक हजार.
मोहिना.
या बा नऊशेला दे.
किती पीस आहेत?
पंधरा बारा पीस येतात आणि पंधरा लावले.
पंधरा. Thank you.
तीन हजार कोलबी घे ना. तीन हजार रुपये केले.
आगे ही पंधराशे रुपये किलो.
याच्याहून सस्ती मच्छी मग भेटते का बाबा कुठं? का इकडे स्वस्त भेटते सगळ्यात?
हा हम्म.
आपल्या ठाण्यामध्ये का? आपल्या ठाण्यामध्ये भाई भाईंदरला सगळ्यात स्वस्त मच्छी भेटते. जाम मोठा मार्केट भरले तर बघित बघितलं ना तुम्ही, पार तिथपर्यंत भाई.
घे दीडशे रुपये आपले,
इथून अख्खा चालत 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 भाई पार तिथपर्यंत पूर्ण सेटअपच आहे म्हणजे ह्यो मच्छीचा अख्खा.
एकशे वीस घे. बोंबील घेतलं बस झालं तेवढं.
या अख्खे तर मच्छीचं कोट लावून ठेवले पार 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 तिथपर्यंत. सकाळी सकाळी तर भाई धंदा. आज तर डबल ट्रिपलच. सगळ्यांचा उपवास सुटले श्रावण बिवण, आज डबल ट्रिप.
मग दीडशे घेते का? हे दीडशेला देते का?
नाही ते ताई सोड.
दीडशेला देते का? दे पिशवी दे.
काला मासा का
हा पिशवी दे.
अ बाबा दीडशेला घेतलंय.
अजून घे ना, तुला बोंबील याला लागतील ना.
नाही नाही जाम रास घेतलेत बस.
बरोबर. त्याला बोंबील घे ना अजून.
पण जरा स्वस्त देतं का बाबा मावरा इकडे यावी?
हा काय स्वस्त आहे
स्वस्त, जाम स्वस्त देतात. तरी पण म्हणजे असं एवढा दीडशे रुपयाचे एवढे पाचशेचे बबडे बोंबील. उलट आपली ती मानपाडा ती बाई बस तिथं फुल माग देते ना.
मग. आणि मग इथूनच असा नेताना मग त्या विकतात. काय देव
एवढा मोठा वडा आहे भाई. थंबनेलच्या मागे मी हात खराब केलाय भाई साहब, मला जीवावर आलाय आता ते करायला. धुवाचा आहे भाई. गाईस बघा मच्छी फ्रेश राहायला भाई. इकडं अशी बर्फाची पण व्यवस्था आहे.
हा किती बोलायचं आपण?
बाराशे बरोबर आहे, सहाशे
नाही नाही कमी नाही, बरोबर नाही तेवढंच.
द्या ते पकडू का?
ही भर ना तू बॅग.
याच्यामध्ये भरू ना?
नाही थांब, मग तेवढंच बाराशे बरोबर. मग काय पैसे पाहिजे का नको आता आम्हाला? नाही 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 पंधरा बोललो ना बाराशे. <laughs>
मोठला ना मामा. मामा तुझा भाऊ तू तरी पण नाही बोल, तू तरी
काय तुझं हे बघ, बाराशे रुपये केले.
सगळ्याच्या
आठ आहेत ते आठ.
चार आठ जन्म, बरोबर ना?
पंधराशे पंधराशे घेतला ना मामा. नाही मामा,
ही स्मॉल साईज आहे गाईस, ही लार्ज साईज आहे.
हा का मग बाराशे
तुझा तरी भाव धर ना, तुझा तरी भाव कर.
नाही तेवढंच बाय मला पै- पैसे ठेवायला पाहिजे का नाही? बाराशे बरोबर नाही नाही,
तेराशे तर धर, तेराशे धर, तेराशे धर.
सगळं व्यवस्थित सांगता.
दिवस भरला ना मामा, बघ ना.
दोनशे रुपये अंदाज तिथे आई वशी
बाराशेला डील बुक केले गाईस, बाराशेला दिले ना गाईस ताईने आपल्याला मावरा.
का पगार गेला तुझा
तो कोलबी घे, पप्पा सामान ठेवला गेला गाडीत.
एक्यानच भर ना.
अख्खी कोलबीचा वाटा घेतला गाईस, तो आला चारशे रुपयाला.
ए हे देव.
राशोनी मावरा घेतले पब्लिक. कम से कम जो मावरा भाई एक दहा हजाराचा असेल, कारण की मी होतो, मला मग माहिती आहे किती घेतले. मला जाम झोप आली आता शपथ. दरवाजा बंद करू. अजून लोक आले नाही, अजून घेतात नुसती मच्छी मच्छी. एक एक दीड हप्ता तरी पुरला पाहिजे आरामशी. आणि आता फ्रायडे सॅटर्डे संडे भाई तीन दिवस फुल धुरकूस. माझा तर सॅटर्डेला उपास. बाहेर बोलवलं आपल्याला. आता इकडनं मस्त डायरेक्ट घरी जाऊन झोपायचं आहे. हे लोक इकडं थांबले आहेत ना. मावरा ऍड झालेला आहे काहीतरी. एक कोलबी असेल आणि हे बोंबील आहेत गाईज राशीवानी. काय बोलू आता मी,
फुल मच्छी घेतलेली आहे गाईस,
फुल मच्छी घेतलेली आहे गाईस.
घरी गेल्यावर दाखवू सांग.
आता जरा सांगा मला टोटल कितीचा झाला अख्खा? दहा हजार गेले का?
हा बारा हजार
दहा बारा हजार. तुला काय वाटतंय? गेले ना दहा बारा हजार.
बारा हजार पर्यंत आपण खरेदी केलेल्या मच्छीची सर्व मच्छी, कोलबी पासून चिंबोरी, सुरमई, पापलेट, हलवा घेतला तो.
हा कोलबी, चिंबोरी, पापलेट, सुलबई, हलवा घेतलाय दणकावाला. यो बघा
अरे वा वा वा,
आता दोन हफ्ता टिकवा, दोन हफ्ता. उठ दरवाजा लावून दे. आणि दोन हफ्ता टिकवा आता मावरा.
तिथे माप एक
चला गाईस आपला काम झालेलं आहे.
ही बाई कोळी खाली खाते का कोण?
टप तुम्ही घेता का डायरेक्ट?
हा पकड टब आणि ती पिशवी घे फक्त एक.
चलो गाडी बघ कशी माकले. आता गाडी दुपारी उठलं वॉशला, एक काम आहे आपल्याला आता. आईने मावरा तोडायला घेतले आता अख्खा
हा तसंच मस्त चायनीजचा मसाला असेल ना लॉलीपॉपचा, त्याच्यात फ्राय करून डीप फ्राय एक कडक लागते, तो पण भारी लागतो.
रवा रवा. गाईस मी जस्ट आंघोळ झाले संध्याकाळी सात वाजलेत आणि भाई समोर बघा ही पोचा आहे, पापलेट आहे, ही सुरमई आहे आणि बोंबील आहेत, भात आणि कडकमध्ये कोलबीचा रस्सा आहे भाई. दबाके खावा आता, विषय क्लोज. मी तो बोंबील आणि पापलेटवर तुंबतो आता डायरेक्ट. भेटू आपण आता एका बाहेर चाललोय बड्डेला, केक कट करून येऊ. फ्रेंडचा बड्डे तन्मयचा.